आमच्या स्वतःसाठी जशी विधानसभेला मतं मागतो तशी मतं खासदार उदय नार्वेकरसाठी त्यांचा अर्ज भरल्यापासून आणतो. महेशराव बरोबर आहे का? बाबा बरोबर आहे का? म्हणजे आमदार कधी आम्ही कुठं हात आकड एकनाथजी शिंदे साहेबांनी मी आणि महेश शिंदे साहेबांनी शब्द दिला की शिवसेनेचे आम्ही दोन आमदार आहोत, आम्ही पूर्ण ताकदीनं आमच्यासाठी जसं काम करतो तसं काम करू. बाबाराजांनी साहेबांनी अजितदादांना शब्द दिला. साहेब आपण सकाळच्या वाईच्या सभेला गेला, मगाशी मी पाटणवरनं निघताना आबांच्या बरोबर फोनवर माझ्याकडे होती, एका रात्रीत नियोजन केलं आणि एवढी मोठी प्रचंड सभा वाईची, राजेसाहेब बरोबर ना? आज वाई मतदारसंघातलं पूर्ण चित्र त्या सभेनंतर बदललेलं आहे की लोकांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मंत्री फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब काम आमदार करतायत हे साहेब याच्यावरनं नक्कीच तुम्हाला समजलं असेल की बाबा आमदार हे महाविकास महायुतीचे कामाचे आमदार आहेत. त्यामुळं सातारा लोकसभा मतदारसंघाबद्दल जानकर साहेब म्हटले ही वस्तुस्थिती आहे, करणं गरजेचं आहे. आणि जे आपण सगळ्यांनी ठरवलंय चारशे प्लस खासदारांचं बहुमत
यांच्या शुभ हस्ते ही संविधानाची प्रत आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना दिली जाते. संविधानाचं रक्षण हे आमचं कर्तृत्व आहे, यातूनच हे सिद्ध होत आहे. आदरणीय देवेंद्र भाऊ या संविधानाच्या प्रतीचा स्वीकार करतायत. यानंतर या सभेला संबोधित करण्यासाठी मी विनंती करतो रासपचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय आमदार.
देऊन माननीय मोदी साहेबांमध्ये जेवढ्या जेवढ्या सभा झाल्या सगळीकडे आम्ही ठरवलेलं आहे चारशे प्लस जे खासदार असणार आहेत त्यात सगळ्यात जास्त मताधिक्याने येणारा खासदार कोण असेल त्यांच्यामध्ये स्पर्धा लागलेली आहे. कुठल्या आमदाराच्या मतदारसंघात किती जादा लीड मिळणार? शिवेंद्र मोठे महाराज आणि छोटे महाराज आणि दोन्ही एकत्र हातात हात घालून मतं मागतात म्हणल्यानंतर लीड तुमचं जास्त राहील, पण आमच्या तिघात आपलं महेशराव तुम्ही मी मकरंद आबा, आपल्या कोणाचं लीड प्रमाणे आमची स्पर्धा ही हेल्दी कॉम्पिटिशन आहे, आम्ही ठरवलेलं आहे.